हाय हॅलो नमस्कार हाय यूट्यूब फॅमिली कसे आहात सगळे मजेत ना मग कसं काय ही आहे आमच्या आईकडलं घर इथं आहे बघा ही जांभळीचं झाड इथं लावलेलं होतं टमाट्याची झाडं आणि ही सोयाबीन आहे किती छान वेदर दिसेल बघा हिरवगार आणि पाऊस चालू आहे सतत म, पप्पा आहेत हे माझे पप्पा बांधत आहे टमाट्याचं झाड खाली पडलं होतं टमाटे म्हणजे टमाट्याचं झाड खाली झुकलं होतं पावसानं वगैरे मग तिथं बांधत आहेत ते बरोबर व्यवस्थित करत आहेत खाली पडून खराब होत होते टमाटे दोन तीन टमाटे खराब झाले ती टाकून दिली काढून म्हणून ते पावसानं आणखीन खराब होतील म्हणून बांधत आहेत व्यवस्थित इथं बघा ही पाठीमागे ककडीचा वेल आलाय चांगला मस्त वाटते असं शा शेतातलं वातावरण कधी गेलं की आपण कसं इकडं सिटीमध्ये राहिलो ना पूर्ण पॅक पॅक खुलं वातावरण असते काही नाही पप्पा इथं लेकराला बोलत होते लेकरं हसवत होते हो इथं आहे अंश माझ्या ताईचा मुलगा आहे मस्त बोलत काम चालू आहे रक्षाबंधन चालू होतं नाही झालं होतं आमचं राख्या वगैरे बांधल्याच्या नंतर बाहेर आलो होतो आम्ही मला होता कडीपत्ता दिव द्यायचा होता काढून पप्पाला मग त्याच्यामुळे पप्पा चला ना बघत आहे कसं कसं आहे म्हणून आलतो इकडं समोर एकदम आमच्या दाराच्या समोरच आहे हे लिंबू लागले होते दोन तीन लिंबू काढले आता कडीपत्ता टमाटे बघत आहेत गावाकडे गेलं की मस्त वाटतंय एवढंच मोकळे एकदम वातावरण फ्रेश पाठीमागे विहीर आहे इथं आहे बघा कोरफड लावली आईनं आणि इथं वरी बघा कडीपत्ता किती हिरवागार छान छान आहे बघा पप्पा काढत आहेत व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका कमेंट करून जरूर सांगा कुणाकुणाचं असं गाव गावाकडे घर आहे कुणाकुणाला आवडतं असं गाव गावाच्या ठिकाणी जायला सुट्ट्यामध्ये वगैरे एन्जॉय करायला बघा किती ताजा कडीपत्ता इतका वास येते नाही तर जवळ गेला की हो एकदम मस्तच असं एकदम फ्रेश वाटते खूप छान आहे आमचं झाड हे दारातलं एकदम घराला लागून आहे आम्ही लहान होतो तेव्हा म्हणजे लहान म्हणतर आमच्या लग्नाच्या त्या त्या पिरियडमध्ये लावलेलं होतं आज नऊ नाही नाही म्हणतं नऊ दहा वर्ष झाले हे झाड लावून आम्हीच लावलं होतं एवढं झाले <laughs> बघा कसं असतं झाडाचं पण एवढंसं छोटंसं रोप आणून लावले होते तरी एवढं मस्त आता मी घेतली ही कडीपत्ता आता स्वच्छ पावसानं धुवूनच निघालेला आहे आता डायरेक्ट हे सगळं काढून पॅकिंग करून घेते ऐकून बघा हे आमच्या दारात कसलं पाणी साचले रे बापरे पूर्ण दरवाजापर्यंत पाणी राहते पावसातलं सगळं सोयाबीनमधलं इकडे येते अलीकड ही पलीकड हो हो का बघा आणि ह्याच्यामध्ये छोटे छोटे खेकडे पण येतात पावसाचे पावसासोबत वाहून बघा आवडल्यास लाईक करा कमेंट करून कसं सांगा तुम्हाला आवडलं का नाही इथं ही मोगऱ्याचं झाड आहे हे पाण्यासाठी आम्हाला वापरायला पाणी बैलगाडी इथं विहीर आहे आमची दारात लय मोठी आहे विहीर आमचे द लेकरं पोहतात ह्याच्यात माझे दोन्ही मुलं पोहतात हे पोहतात पप्पा भैया सगळे पोहतात विहिरीमध्ये खूप छान आहे सगळा चिखलच चिखल झाला होता पूर्ण चिखल आहे बघा ही बघा हिर कसलं हिरवगार पाणी असं एकदम भारी हिरवं नाही एकदम चांगली सारी पावसामुळे पाणी असं दिसायले, नाही तर एकदम असं निथळ पाणी आहे चांगलं. आणि दोन बोर चालूच असतात, कंटिन्यू चालूच असतात. इथं बघा, इथं ह्या बिळामध्ये साप होते, ते कॅप्चर करायचं होतं, मध्येच गेले. काय करत नाहीत साप, कंटिन्यू असतात, काहीच करत नाहीत. आता असंच प- साप बी असले तर लेकरं पोहतात, भेट नाहीत काय नाही. आता मी आले अलीकड, आता हे मी बोलत आहे तुम्हाला. आता नंतर ही व्हॉइस देत आहे मी, तिथं वाऱ्यानं वगैरे झालं नाही बरोबर व्हॉइस रेकॉर्डिंग. बघा हिरवगार पूर्ण सोयाबीन लावले, सगळीकडे सोयाबीन लावले, हिरवगार सोयाबीन आहे, किती मस्त वाटतंय हं? बघा आता तिकडं आम्ही गेलतो त्या वर्षी कोणी देखील नव्हतं नव्हतं इकडं घरं, एक देखील घरं नव्हते. आता आम्ही जसं इथं म्हणजे गेलो आता दहा पंधरा वर्ष एवढं गच्च भरलं इकडं, पण पूर्ण वस्ती झाल्या, पहिले वस्ती नव्हती पूर्ण. ही हे आमचं घर आहे, इथं राहतात आई वडील. मी आलते रक्षाबंधनला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी दोनदा तीनदा सांगितले तरी पण सांगा, स्किप न करता बघा. मी बोलत आहे तुम्हाला सांगत आहे काहीतरी. हे अंश बघा कसं बोलतोय, कुंकू सगळा अस्तव्यस्त करून घेतलाय. हं? झालं रक्षाबंधन, मामाच्या गावाला यायला म्हणलं की लय मजा वाटते, यायला आवडते. तरी पण एकाच मुलाला घेऊन आले मी, एक मुलगा आहे घरी, शाळेत गेला होता. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू उद्याच्या.